महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, आंध्र प्रदेशसह आदी राज्यातून येणाऱ्या लाखो भाविकांचे कुलदैवत असणाऱ्या दख्खनचा राजा श्री ज्योतिबा देवाचा शेवटचा पालखी सोहळा म्हणजेच सरता रविवार आज मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. सरता रविवार नंतर पावसाळ्यात 4 महिने श्रीचा पालखी सोहळा बंद असतो. त्यानंतर हा पालखी सोहळा खंडेनवमी दिवशी सुरू होतो. आज दिनांक 8 जून 2025 रोजी सरता रविवार निमित्त सकाळपासूनच ज्योतिबा डोंगरावर भाविकांच्या गर्दीने फुलून गेला होता. आज श्री ज्योतिबा देवांची सालंकृत अलंकारिक अशी विशेष महापूजा बांधण्यात आली. गावातील सर्व ग्रामस्थ, पुजारी यांनी मंदिरातील सर्व देवी देवतांना साखरपेढे अर्पण करून श्रींना आमरस पुरणपोळीचा विशेष नैवेद्य दाखवला. आज श्रीची पालखी विविध फुलांनी सजवण्यात आली होती. त्यानंतर रात्री 8:30 वाजता श्रीचे मुख्य पुजारी उंट, घोडे, म्हालदार, चोपदार या लवाजम्यासह श्रीच्या पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. ग्रामस्थांनी व भाविकांनी पालखीवर मोठ्या प्रमाणात गुलाल खोबऱ्याची उधळण करत चांगभलचा गजर केला. त्यानंतर पालखी सदरेवर विराजमान झाले. डौरी गीते झाल्यानंतर सर्व देवसेवकांना मानाचा पानविडा देण्यात आला. त्यानंतर श्रीची पालखी सदरेवरून उठल्यावर श्रीच्या पालखीला तोफेची सलामी देण्यात आली व त्यानंतर श्रीचा शेवटचा पालखी सोहळा म्हणजेच सरता रविवार संपन्न झाला. या सोहळ्याला पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडी, ज्योतिबा देवस्थान इन्चार्ज धैर्यशील तिवले, सिंधिया देवस्थान ट्रस्टचे इन्चार्ज अजित जुगर, ग्रामस्थ, पुजारी व भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.